अहिल्यानगर येथील कॉम्पवर्ल्ड सॉफ्टवेअर सोल्युशन कंपनीच्या प्रितेश गुगळे यांनी तयार केलेले पोलीस पॅड हे सॉफ्टवेअर पोलीस बंदोबस्तासाठी आणि पोलीस विभागाच्या विविध ड्युटी संदर्भात अत्यंत उपयुक्त ठरले आहे. पोलीस पॅड सॉफ्टवेअरमुळे मुख्यत्वे वेळेची बचत आणि मनुष्यबळामध्ये मोठी बचत झाली आहे. लोकसभा 2024, विधानसभा 2024 आणि 2025 भीमा कोरेगाव येथील बंदोबस्ताचे नियोजन पोलीस पॅड या सॉफ्टवेअरमध्ये करण्यात आले. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पोलीस पॅड सॉफ्टवेअर उपयुक्त असल्याचे सांगत प्रितेश गुगळे यांचे कौतुक करत अभिनंदन केले.
पोलीस ग्रामीण घटकामध्ये मागील 8 महिन्यापासून ऑनलाईन पद्धतीचा बंदोबस्त या ठिकाणी लावला जातोय. कॉम्पवर्ल्ड सॉफ्टवेअर ही अहिल्यानगर येथील कंपनी आणि तिचे मिस्टर प्रितेश आणि प्रदीप यांच्या टीमच्या माध्यमातून पुणे ग्रामीण घटकामध्ये ऑनलाईन बंदोबस्त हा लावला जातो आहे. ऑनलाईन सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आम्ही पोलीस पॅड या नावाने एक उत्कृष्ट दर्जाचं असा ॲप तयार केलेला आहे, एक प्रोग्राम तयार केलेला आहे बंदोबस्त. आणि या बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही जो पारंपरिक बंदोबस्त होता, कागदावर लावला जायचा, अनेक दिवस याद्या घेतल्या जायच्या, विविध नावांचा लंबी अशी मोठी यादी असायची, ज्यामुळे त्या मनुष्यबळाला कागदावर उतरवणे आणि त्याची संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणचा विविध प्रकारच्या बंदोबस्तामध्ये आखणी करणे याला खूप वेळ लागायचा. परंतु या ऑनलाईन बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही मनुष्यबळाची त्यामध्ये नोंद घेऊन विविध टप्प्यावरचा बंदोबस्त, झोन, सर्कल आणि विविध सेक्टरचा कुठल्याही पद्धतीचे वेगवेगळे मोठे बंदोबस्त, ज्यामध्ये व्हीआयपींचा बंदोबस्त येईल, व्हीव्हीआयपीचा बंदोबस्त येईल, वारीचा मोठा बंदोबस्त येईल, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचा महत्वपूर्ण बंदोबस्त, त्याचबरोबर आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका या सुद्धा बंदोबस्तामध्ये आम्ही या ऑनलाईन पद्धतीचा वापर करून संपूर्ण मनुष्यबळाची बंदोबस्ताची विभागणी उत्कृष्ट रित्या आम्ही ऑनलाईनद्वारे केलेली होती. त्या ऑनलाईन बंदोबस्ताचा फायदा आम्हाला असा झाला की त्याद्वारे बंदोबस्ताचं ठिकाण कुठे आहे, बंदोबस्त कुठे आहे, आपल्याला किती वाजता आहे, कोणाच्या आधिपत्याखाली आहे, आपल्या बरोबरचे अधिकारी कोण, आपल्या बरोबरचे अंमलदार कोण, याची सुटसुटीत माहिती ऑनलाईन पद्धतीने त्यांना ती मिळाली. वेळेची बचत झालेली आहे, मनुष्यबळ बळाची सुद्धा बचत झालेली आहे. जो 2 दिवस, 3 दिवस अगोदर बंदोबस्त लावला जायचा, ऑनलाईनमुळे आम्ही तो 2-2 दिवस त्यामध्ये कमी करू शकलो.
प्रितेश गुगळे यांच्या या यशाबद्दल अहिल्यानगरमध्ये त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.